नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहे ते आपल्या घरचीच जोडी आहे आणि याच्या आधी आपण या जोडीचे दोन तीन व्हिडिओ टाकले, पण बरेच मित्रांचा असं म्हणणं आलं का बा बैल जातीनं वेगळे आहे. तर आहेत ते एक गीर क्रॉस आहे आणि एक गावरान आहे. तर आपल्याला जोडी म्हणजे आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आज शेतात काम सुरू होतं बैलावर, ज्वारीला दुसरा फेर सुरू आहे आपल्या,
ते लिंबोणीचे काटे बुडाले ना त्याला.
आणि म्हणलं कामाचा व्हिडिओ टाकलेला व्यवस्थित राहील. तर हे पाहू शकता बैल कामाला चालू आहे सध्या आणि जे कामावर आहेत दोन्ही दोन्ही काका जे आहेत ते आपले नवीनच आहे, पहिली वेळच म्हणजे पहिली वेळच बैलांना ते हाताळत आहेत, पण बैल त्यांना कुठलाही त्रास देत नाही आहेत. तर असे कामाला चांगले बैल आहे आपले, जोडी मामा भाषेची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण जोडी एका रंगामध्ये नसल्याकारणानं जोडीची किंमत कमी केलेली आहे, पंच्याहत्तर हजार रुपये ठेवलेली आहे. नाहीतर कुठल्याही समजा लालला लाल जोड असता किंवा पांढऱ्याला पांढरा जोड असताना तर आता तुम्ही पाहता जोडीची किंमत एक लाखाच्या कमी सांगत नाही लोक, जर जोडाला जोड असले तर. पण आपले बैल दोन्ही अलग जातीचे असल्याकारणानं आपण किंमत कमी ठेवलेली आहे. पण बैल दोन्ही नवीन आहे मित्रांनो आणि कामाची पूर्ण गॅरंटी आहे. कामाला दिवसभर चालवा, कसे चालवा. तर किंमत आपण फक्त आणि फक्त पंच्याहत्तर हजार रुपये ठेवली आहे. आणि विशेष म्हणजे बैल लहानपणापासून सोबतचे आहे आणि मामा भाषेची जोडी आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर माझा नंबर इथं देतोय मी, त्या नंबरवर कॉल करा. किंमत ठेवली आपण पंच्याहत्तर हजार रुपये. तर बैल पाहून घ्या एकदा दोन्ही पण, कामाला एकदम चांगले बैल आहे, जसे चालवले तसे चालते. त्याच्यामुळं शेतकऱ्यासाठी एकदम म्हणजे जर कोणी शेतकरी जोडी ठेवणार असेल वा एक शेवटपर्यंत, तर अशा शेतकऱ्यासाठी खूप चांगली जोडी आहे आणि शांत आहे, मारत नाही, माणसाला नाही मारत, बायाला नाही मारत.
आणि विशेष म्हणजे सध्या जे बैल आहे आपले तुरीच्या कुटारावरच आहे. सध्या आपल्याकडे हिरवा चारा काहीच नाही आहे. हिरवा चारा अजून एक महिन्यानंतर सुरू होणार आहे. तर हिरवा चारा असला तर बैल आहे याच्यापेक्षाही आणखी थोडे अंगात सुधारतील. तर अशा प्रकारची जोडी आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर आपल्या नंबरवर कॉल करा. जोडी आपण शेतकरी असेल तर व्यवस्थित लावून टाकू. ठीक आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्याकडे जर एखादी जोडी असेल विक्रीसाठी तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर असा आडवा व्हिडिओ काढून पाठवा, आपण ते पण टाकू. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.